श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. Good morning. तुम्ही सगळे कसे आहात तेही सांगा. आपल्या रोजच्या जीवनात छोट्या मोठ्या गोष्टी या घडतच असतात. या लहान सहान छोट्या मोठ्या गोष्टींचा जास्त विचार करायचा नाही आणि त्याच्याकडे जास्त लक्षही द्यायचं नाही आणि रडत तर मुळीच बसायचं नाही. सगळ्यांनी छान असं हसत जगून घ्या. हसत जगल्याने तुमचं निम्मं आयुष्य सुधारेल. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे की रोज रात्री झोपताना स्वामी महाराजांना प्रार्थना करा की हे समर्था, दिवसभरात माझ्याकडून काही चुका झाल्या असतील की कळत नकळत कोणाचं काही मन दुखावलं गेलं असेल तर मला क्षमा करा. असं केल्याने तुमचे जे काही भोग असतात ते हळूहळू कमी व्हायला लागतात. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. जर मातीचा दिवा नसेल तर निरंजनही चालेल, पण शक्यतो मातीचाच असावा. हा उपाय तुम्हाला सलग सात दिवस करायचा आहे. म्हणून मग लेडीजने शक्यतो आपला पिरियड्स येऊन गेल्यानंतरच सुरुवात करावी. तुम्ही तो दिवा प्रज्वलित करून घ्या आणि त्या दिव्याकडे एकसारखं बघायचं आहे. अग्नीमध्ये खूप ताकद असते, तुमच्या सगळ्या वाईट गोष्टी जाळून टाकण्याची क्षमता असते. त्या दिव्याच्या ज्योतकडे एकटक बघत असताना तुम्हाला बोलायचं आहे की माझे सगळे माझं सगळं दुःख संकट या अग्नीमध्ये जळून गेलेले आहेत. माझ्या परिवारावरचे परिवारावरची इडापिडा देखील या अग्नीमध्ये जळून गेलेली आहे. तुमच्या आयुष्यात जे काही दुःख असेल, जे काही टेन्शन असेल त्या सगळ्या गोष्टी आठवून आणि दिव्याकडे बघून बोलायचं आहे की हे सगळं टेन्शन, सगळं दुःख माझं या दिव्याच्या अग्नीमध्ये जळून गेलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही आता बोलायचं आहे की आज आजपासून माझ्यासोबत सगळं काही चांगलंच होणार आहे आणि माझं खूप चांगलं आहे, मी खूप सुखी आहे, आनंदी आहे, माझ्यासारखा सुखी या जगात कोणीही नाही, मी एकदम निर्विघ्न आहे आणि माझ्या आयुष्यात सगळं काही पॉझिटिव्हच होत असतं. लक्षात ठेवा, सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्या निगेटिव्ह गोष्टी बोलायच्या आहेत दिव्याकडे बघून. त्यानंतर मग तुम्हाला तुमच्या सगळ्यात चांगल्या इच्छा बोलायच्या आहेत. आणि हो, अजून एक महत्त्वाची गोष्ट, ज्या आपल्या चांगल्या इच्छा असतील त्याच पूर्ण होतील. जर तुम्ही ठरवलं की याचं वाईट होऊ दे, याचं तसं होऊ दे, तर ते उलट तुमच्याचवरच येणार आहे. त्यामुळे आपलंही चांगलं होऊ दे आणि समोरच्याचंही चांगलं होऊ दे, अशाच पॉझिटिव्ह इच्छा बोलायच्या आहेत.
सलग सात दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि वेळ ही फिक्स असावी. जर तुम्ही आज सकाळी सातला करताय तर उद्याही सातलाच करा, तेव्हाच त्याचा फरक तुम्हाला जाणवेल. तुम्ही हा उपाय नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला काय रिझल्ट वाटतो तो कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.